मित्रांनो, हा जो प्लॉट आहे गहू पिकाचा हा पूर्ण माझ्या मार्गदर्शनाखाली आहे. तर बघू शकता गव्हाची जी ओंबी असते ही जवळपास 8 बोटाच्या अंतराची पडलेली आहे. तर इथं काय नियोजन केलेलं आहे या व्हिडिओमध्ये आपण पूर्ण सविस्तर बघणार आहोत. आणि सध्या तुम्ही तुमच्या शेतात गहू पेरलेला आहे तर त्याच्यावर काय करायचं हे पण मी तुम्हाला सांगणार आहोत.
खतरनाक.
शेजारचे लोक काय म्हणतात आपले शेतकरी मित्र?
शेजाऱ्याचं म्हणणं आहे बा, मी बी मेहनत करतो अशी बा, मी 8 दिवसांनी पाणी देतो, तुम्ही 8 दिवसांनी देऊ राहिले.
हा हा हा
पण मागं असं नाही आहे, उंबी मोठी अशी लहान आहे बा.
हा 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 आपल्या कशात उंब्या एकदम एकसारख्या सर्व.
हा, सारखी सारखी त्याची लहान मोठी आहे.
हा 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 एक सारखा बसला बंदा गो.
त्याचं म्हणणं आहे बा, हे बीजबाई कोणती आहे? आम्हाला बीजबाई नाव आहे मार्ग.
हा, आणि लागी मार्गदर्शन कोणाचा?
हां,
पुरं पुरं. तुम्ही ना म्हणजे दरवर्षी गहू घेता असा गहू वाटला?
नाही असा गहू नाही राहत.
<laughs>
आता मागच्या वेळेस होता आमचा असा गहू.
हा दुसरा प्लॉट आहे. मी जेव्हा शेतकऱ्यांच्या शेतामध्ये व्हिजिट केली तर या प्लॉटमध्ये मला ओंबीची जी लांबी आहे ही कमी वाटत आहे आणि गव्हाची वाढ पण समाधानकारक नाही आहे. तर इथं मी काय शिफारस केलंय सध्याच्या कंडिशनला, आपल्याला फवारणी घ्यायची आहे, ज्या फवारणीमध्ये 15 लिटरच्या पंपला आपल्याला 20 ग्राम टार्झन आणि बॅराझाईट 40 मिली प्रतिपंप आणि 0050 खत 100 ग्राम आणि साप नावाचं बुरशीनाशक घ्यायचं आहे आपल्याला 25 ग्राम, अशी फवारणी करायची आहे मित्रांनो. या प्लॉटमध्ये समाधानकारक वाढ नाही आहे तर तुम्ही अशी फवारणी करायची. नंतर आपल्याला या प्लॉटला एकरी 40 किलो युरिया आणि 10 किलो मायक्रोन्युट्रिएंट हे कोणीही कंपनीचं जे तुमच्याकडे चांगले रिझल्ट देत असेल ते टाकायचं आहे. तर तेव्हा हा प्लॉट पण तसा होऊ शकतो, जेणेकरून तुमच्या उत्पादनामध्ये वाढ होईल गहू पिकाच्या. आता हा दुसरा प्लॉट आहे मित्रांनो. इथं उंबीमध्ये अशी आपल्याला जळल्यासारखं दिसत आहे गहू पीक आणि इथं उंबी लांब पडली, पण मित्रांनो याच्यामध्ये दाना व्यवस्थित भरला पाहिजे, त्यासाठी आपल्याला काय फवारणी करायची आहे. तर इथं मी शिफारस केलेलं आहे शेतकऱ्यांना 20 ग्राम जादू 15 लिटरच्या पंपला आणि अँप्लिगो 15 मिली, तसेच साप नावाचं बुरशीनाशक आणि आपल्याला लिहोसिन मारायचं आहे याच्यामध्ये 20 मिली प्रति पंप, अशी फवारणी करायची आहे मित्रांनो आपल्याला. तर इथं पण तसं नियोजन होऊ शकते. आता हे झालं आपलं सध्याच्या कंडिशनची स्थिती. आता बरेचसे शेतकरी मित्रांच्या शेतामध्ये गहू पिकामध्ये असं गहू पिकाची स्थिती दिसत आहे, तर याच्यामध्ये ऍक्च्युअल मध्ये काय प्रॉब्लेम आहे आणि याच्यावर शेतकऱ्यांनी काय नियोजन केलं पाहिजे. मित्रांनो, ती जी आपण कंडिशन पाहिली ती कशामुळे होते? या किडीचे पतंग तपकिरी रंगाचे किंवा गवती रंगाचे असतात. पूर्ण वाढ झालेली अळी सुमारे 2 ते 3 सेंटीमीटर असून तिचा रंग गुलाबी असते.
तिचे डोके मित्रांनो काळसर असते. या किडीच्या प्रादुर्भावामुळे वाढणारा मधला भाग सुकून जातो गहू पिकाचा. ती खोडात शिरून खालील भागावर उपजीविका करते, त्यामुळे रोपे सुकून जातात व त्या गहू पिकाला जे काही ओंबी आहे ती पूर्ण सुकून जाते आणि त्याला ओंबी येत नाही चांगली. तर असा प्रादुर्भाव सध्या बऱ्याच ठिकाणी दिसत आहे. तर याच्यावर ऍक्च्युअल मध्ये आपल्याला सध्या काय करायचं आहे, तर आपल्याला काय फवारणी करायची आहे, तर तिथं आपल्याला फवारणी करायची आहे 20 ग्राम जादू प्रतिपंप 15 लिटर, ॲम्प्लिको 15 मिली आणि त्याच्यामध्ये आपल्याला घ्यायचं आहे साप नावाचं बुरशीनाशक. बस एवढी फवारणी करायची आहे मित्रांनो आपल्याला. हा प्रॉब्लेम तुमचा सॉल्व्ह होऊन जाईल आणि तुमचं जे उत्पादन घटणार आहे त्याच्यामध्ये 100% वाढ होणार. गव्हाचं जी लेट पेरणी झाली तिथं गहू असा पिवळा पडत आहे, तर शेतकरी मित्र तिथं युरिया टाकत आहे किंवा मायक्रोन्युट्रिएंट टाकत आहे, ठीक आहे, पण ऍक्च्युअल मध्ये हा प्रॉब्लेम कामुळे येतो? तर मित्रांनो याच्यावर तुडतुड्याचा प्रादुर्भाव जास्त असतो या प्लॉटवर. हा कीटक आकाराने लहान व पात्रीच्या आकाराचे असतात. त्याचा रंग हिरवट राखडी असतो. तुडतुडे व त्याची पिल्ले पानातून रस शोषून करतात, त्यामुळे पाने पिवळी पडून ती वाळू लागतात व पिकाची वाढ खुंटते. तर मित्रांनो याच्यासाठी आपण आहे ना जे रसशोषक किडीसाठी औषध यूज करतो तिथे आपल्याला यूज करायची आहे. जर तुम्ही उलाला पण 6 ग्राम प्रति पंप यूज केला तर चांगला रिझल्ट मिळतो गव्हावर, पण या किडीचा प्रादुर्भाव बऱ्याच ठिकाणी फार कमी दिसत आहे. तसेच नंतर आणखी एक कीड येत आहे मित्रांनो, ती ज्याला आपण मावा म्हणतो. यामुळे पण भरपूर प्रमाणात नुकसान होते. गव्हाच्या पिकावर आपल्याला दोन प्रकारचे मावा दिसून येतात. एकाचा रंग पिवळसर तर दुसऱ्याचा रंग हिरवा असतो. हे कीटक लांब वर्तुळाकार असते. या किडीचे पिल्ले व प्रौढ मावा पानातून व कवड्या शेंड्यातून रस शोषण करतात. तसेच आपल्या शरीरातून मधासारखा गोड चिकट पदार्थ सोडतात. त्यावर काळ्या रंगाची बुरशी होते, म्हणजे काळी बुरशी होते त्याच्यावर. व या किडीचे नियंत्रण तुडतुड्याप्रमाणेच करणं आहे. तर इथं पण मित्रांनो आपण फ्लोनिकामिड म्हणजे उलाला आपल्याला जवळपास 6 ग्राम प्रतिपंप किंवा 8 ग्राम बी आपण वापरू शकतो. यामुळे आपल्या पिकावर फार मोठ्या प्रमाणात बुरशी येते. असा प्रादुर्भाव आपल्या शेतामध्ये दिसत आहे. तर हा कशाचा प्रादुर्भाव आहे? यांना पण उत्पन्नात घट होते मित्रांनो. तर तो जो पाहिला आपण तो आहे तांबेरा रोग. हा हवेद्वारे पसरणारा बुरशीजन्य रोग आहे. या रोगामुळे पानावर विखुरलेले नारंगी रंगाचे फोड येतात, जे पुढे काळे पडतात. या फोडामध्ये बुरशीचे बीजे असतात. तांबऱ्यापासून नुकसान टाळण्यासाठी प्रतिबंधक वाणाचा वापर करावा. आणि मित्रांनो आपल्याला इथं बुरशीनाशक यूज करायचा आहे. चांगल्या प्रकारचं बुरशीनाशक पण घेऊ शकता किंवा आपल्याला ज्याच्यामध्ये कार्बनडायझिम आहे ते पण आपण यूज करू शकतो, जेणेकरून नियंत्रण चांगलं मिळेल.
तसेच बऱ्याच ठिकाणी गव्हाची अशी उंबी दिसते मित्रांनो, ती पूर्ण या याच्यामध्ये दाणा न भरता इथं कारवट कारपट भुगी तयार होते, म्हणजे भुगी तयार होते मित्रांनो. या रोगाचा प्रसार बियाण्याद्वारे होतो. रोगट ओंब्यामध्ये दाण्याऐवजी काळी भुकटी तयार होते. या रोगाच्या नियंत्रणासाठी पेरणीपूर्व बियाण्यास विटावॅक्स किंवा कार्बनडाझिम या बुरशीनाशकाची 2.5 ग्राम प्रति किलो बियाणे याप्रमाणे बीज प्रक्रिया करायची आहे. आणि याच्यावर पण मित्रांनो तुम्ही बुरशीनाशक फवारणी करायची असेल तर कार्बनडायझिम मॅन्कोझेबचं जे कॉम्बिनेशन येते ते पण आपण वापरू शकतो 25 ग्राम प्रतिपंप. तर अशा प्रकारे आपल्याला नियोजन करायचं आहे मित्रांनो आणि चांगल्या प्रकारे आपल्याला गव्हाचं उत्पादन होऊ शकते आपल्या प्लॉटमध्ये बघितलं तसं.
आता मागच्या वेळेस होता आमचा असं.